सूर्यपुत्र कर्ण, कृष्ण आणि कर्ण यांचा संवाद. जेव्हा कर्ण कृष्णाला विचारतो की माझा दोष काय होता, तेव्हा कृष्ण आणि कर्ण यांच्यात झालेला संवाद आपण पाहूया.
तिला सोडत नाही.
आयुष्य कोणासोबतच कधी न्याय करत नाही, म्हणून अधर्माच्या वाटेने जाण्या जाणाऱ्याचा अंत होतो आणि सत्याचा विजय होतो. एकदा कर्ण आणि कृष्ण संवाद चालला होता. कर्णाने कृष्णाला विचारलं, कृष्ण, माझा जन्म होताच मला माझ्या आईने त्यागलं. मी क्षत्रिय नसल्याने द्रोणाचार्यांनी मला शिष्य म्हणून स्वीकार केला नाही. परशुराम यांनी मला शिकवलं, मात्र माझं खरं रूप कळताच त्यांनी मला आयत्यावेळी माझी विद्या मला स्मरणार नाही असा शाप दिला. एका चुकीने माझा बाण एका गायीला लागला आणि त्या गायीच्या मालकाने मला श्राप दिला. द्रौपदीने स्वयंवरात माझा अपमान केला. माता कुंतीने मला खरं काय ते सांगितलं, तेही मी पांडवांना अभय द्यावं म्हणून. मला जे काही मिळालं ते दुर्योधनाने दिलेलं आहे. मी दुर्योधनासाठी लढलो तर त्यात गैर ते काय? कृष्ण म्हणाला. कृष्ण कर्णाला म्हणाला, माझा जन्म तुरुंगात झाला. माझ्या जन्माआधीच मृत्यू माझी वाट पाहत होता. ज्या रात्री माझा जन्म झाला त्या रात्री माझी माझ्या मात्या पितांपासून ताटातूट करण्यात आली. तुझं बाळपण हत्ती, घोडे, धनुष्यबाण, गदा अशा गोष्टींसोबत गेलं. माझ्या नशिबी आली गोशाळा. मी माझ्या पायावर उभं राहण्यापूर्वीच माझ्यावर कित्येक घाव करण्यात आले. तुला आपल्या आवडत्या तरुणीसोबत विवाह करता आला. माझ्या नशिबी त्या साऱ्या जणी आल्या ज्यांना मी राक्षसापासून वाचवलं होतं. जर दुर्योधन युद्धात जिंकला तर तुला त्याचा फायदा होईल. जर पांडव जिंकले तर मला त्याचा काय उपयोग? युद्धाचा सर्व दोष मात्र माझ्यावर टाकण्यात येईल. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव कर्णा, आयुष्य कधीच कोणासोबत न्याय करत नाही. दुर्योधनाला अन्यायाचा सामना करावा लागला, तसाच युधिष्ठिरालाही करावा लागला. मात्र सत्य धर्म काय आहे हे तुला चांगलं ठाऊक आहे. त्यामुळे रडणं बंद कर आणि एक गोष्ट चांगलीच लक्षात ठेव, आयुष्य न्याय करत नाही म्हणून अधर्माच्या वाटेवर चालण्याचा विचार आपला नाश सर्वनाश ओढवून घेण्याचा विचार आहे. असा संवाद कृष्ण आणि कर्ण यांच्यामध्ये झालेला आहे.